वसंता, नाही रे जमणार यंदा. भाऊंची तब्येत नाहीये बरी आणि आता हातात दिवस पण नाहीयेत. गणपती चार दिवसांवर आलेत. आता आम्ही आलो तर ते चौदा दिवस क्वारंटाईन वगैरे होईपर्यंत विसर्जन होईल बाप्पाचं.
अरे पण दादा, भाऊंच्या शिवाय गणपती म्हणजे गेली साठ वर्ष तेच करतायत ना पूजा.
अरे काही उपाय आहे का? या कोरोनानं ग्रासलंय त्यांना आणि आता त्यालाही झाले ना रे बारा दिवस. आम्ही निघायचं ठरवून सगळी तयारी केली होती, पास मिळवले आणि भाऊंना ताप भरला. मग काय, ते टेस्ट, हॉस्पिटल आणि सगळं.
पण काल ऑक्सिजन लेवल बरी होती ना?
हो, पण आज सकाळी परत खाली आली आहे. वय आहे ना रे. अरे बाबा, मी आता साठीचा झालोय आणि तू चार वर्ष मागे. आपल्या किशीनं सुद्धा पन्नाशी ओलांडली आता. भाऊ एटी सिक्स रे, आणि तोच प्रॉब्लेम आहे असं डॉक्टर म्हणाले. वय कमी असतं तर इतकी कॉम्प्लिकेशन्स नसती झाली म्हणाले.
हम्म, म्हणजे तुम्ही नाही येणार तर यंदा kokan आत?
नाही, खरंच शक्य नाहीये. गणपती उरकून जाऊ देत, मला तर सुतक लागायची भीती.
दादा, अरे काय बोलतोयस तू?
जे बघतोय तेच बोलतोय वसंता. आपले भाऊ इतका जॉली माणूस, पण त्यांना त्या नळ्यांमध्ये गुरफटलेला नाही बघवत रे मला. सुपारीच्या खांडाचं सुद्धा व्यसन नाही भाऊंना. अगदी ताप आला ना त्या दिवशी सुद्धा सकाळी पंचवीस सूर्यनमस्कार घातले होते त्यांनी. अशी दणदणीत तब्येत आहे त्यांची. पण पण गेल्या बारा दिवसात अर्धे झालेत रे पार.
दादा, होतील बरे भाऊ.
हो, पण तुम्ही जरा मनाची तयारी करा बरं, आणि गणपती मात्र व्यवस्थित करा बरं. म्हणजे भाऊने केला असताना तसा यथास्थित. हो, त्यांना उत्सवामध्ये काही कमी असलेली चालणार नाहीये.
हो हो दादा, ठेवू फोन?
ठेव.
माधवने म्हणजे माझ्या दादाने फोन कट केला आणि समोर बेडवर नळ्यांमध्ये गुरफटलेल्या भाऊंना बघून आलेला हुंदका आवरला.
दापोलीला जोशांच्या घरी जन्मलेल्या दादाचं शालेय शिक्षण दापोलीतच झालं. भाऊ जोशी म्हणजे आमच्या वडिलांची आमच्या आजोबांनी सुरू केलेली एक खानावळ होती. दादानंतर मी आणि धाकटी कुसुम, तिला आम्ही सगळे किशी म्हणायचो. किशीच्या जन्मानंतर वर्षभरात तिन्ही पोरांना भाऊंच्या मांडीवर सोडून आई एका लहानशा आजारात गेली. त्यानंतर भाऊंनी आम्हा पोरांना आई, वडील, मित्र, गुरु बनून वाढवलं. दादा पुढे इंजिनिअरिंग करायला मुंबईला मावशीकडे राहायला गेला. मला शिक्षणात फार गती नव्हतीच. मी भाऊंना खानावळीत मदत करू लागलो. किशी पुण्यात आत्याकडे राहून ग्रॅज्युएट झाली आणि त्याच बिल्डिंग मधल्या मनोहर आपटेशी लग्न करून सेटलही झाली. गेली पंधरा वर्ष न्यू जर्सीला असते सहकुटुंब.
मी लार्सन अँड टुब्रोमध्ये ज्युनियर इंजिनियर म्हणून काम करू लागलो आणि प्रमोशन मिळवत आज चांगल्या पदावर आहे. भाऊंना माझ्या हिरानंदानी मधल्या सत्तावीसाव्या मजल्यावरील घराच्या बाल्कनीत बसून आरामाचं आयुष्य जगता यावं म्हणून काही वर्षांपूर्वी त्यांना हॉटेलमधून सक्तीची निवृत्ती घ्यायला लावून मी त्यांना मुंबईला घेऊन आलो होतो. वसंतानं खानावळीचं उत्तम हॉटेल केलं होतं बरं. भाऊ मुंबईत आमच्या बरोबर सुना नातवंडात रमले, पण दरवर्षी गणपतीला कोकणात जाऊन स्वहस्ते गजाननाची पूजा करायचा शिरस्ता त्यांनी कधीच मोडला नव्हता. पण यंदा मात्र त्यांना कोरोनानं गाठलं होतं. गणेश चतुर्थीच्या आदल्या रात्री भाऊंची तब्येत अचानक खालावली. त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवावं लागलं. डॉक्टर तोंडानं होप्स देत होते, पण त्यांची बॉडी लँग्वेज वेगळा संदेश देत होती. मी वॉर्डच्या बाहेर बसून होतो रात्रभर आणि वसंताचा मेसेज आला.
दादा, आणू ना गणपती.
ह्या प्रश्नाला हो असा रिप्लाय लिहिताना माझ्या गळ्यात आवंढा आला होता, कारण सकाळी डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं होतं की
जोशी, कुणी नातेवाईक असतील तर प्लीज बोलावून घ्या, कारण आता फारशा होप्स दिसत नाही. आमचे प्रयत्न चालू आहेत तरी.
अहो पण डॉक्टर म्हणजे
प्लीज तुम्ही समजून घ्या. फक्त व्हेंटिलेटर आहे म्हणून he is breathing, else.
Else काय डॉक्टर म्हणजे? अहो
बघा जोशी, सगळी परिस्थिती तुम्हाला माहीत आहे. शेवटी निर्णय तुमचा आहे. तुम्ही विचार करा आणि मला सांगा, म्हणजे आपल्याला पुढचा निर्णय घेता येईल.
हे असं बोलून डॉक्टर निघून गेले. माझ्या पायातील त्राण जाऊन मी तिथेच जमिनीवर बसलो. हॉस्पिटलमधील गर्दी, नर्स, डॉक्टर, स्ट्रेचर्स हे सगळं आता स्लो मोशन मध्ये चालत असल्याचा मला भास होत होता. त्या गजबजलेल्या हॉस्पिटलमध्ये अचानक प्रचंड शांतता झाल्यासारखा मला कसलाही आवाज ऐकू येत नव्हता. शून्यात नजर लावून बसलो होतो मी आणि अचानक खिशात मोबाईल व्हायब्रेट होत असल्याची जाणीव झाली. भानावर आलो तर वसंताचा मुलगा यशचा व्हिडिओ कॉल होता. काका, पूजा झाली, आरती सुरू करतोय, भाऊंना आरती करता येईल का, असं यशने विचारलं. आणि मी मात्र ढसाढसा रडायला लागलो. कसे बसे रुमालानं डोळे पुसून मी फोन परत हातात घेतला आणि म्हणालो, अरे यश, आता शक्य नाहीये, कोविड वॉर्ड मध्ये कोणाला सोडत नाहीत रे, तुम्ही करा आरती.
हातात आरतीचं तामण घेतलेल्या स्थितीतच मी फोन घेतला आणि दादाला गणपती दाखवला. दादाने आपसूक हात जोडले आणि त्या तेजपुंज बाप्पाला नमस्कार केला. मी त्याला म्हणालो, दादा बघ ना काही करता येत असेल तर, भाऊंना आवडेल रे निदान आरती बघायला मिळाली तर.
मी म्हणालो ना वसंता, शक्य नाहीये ते. अरे कोविड वॉर्ड मध्ये कोणालाही सोडत नाहीत, तिथे फोन नेणं अशक्य आहे, तेव्हा तुम्ही करून घ्या आरती पटापट.
पटापट का रे?
काही नाही, म्हणजे थांबू नका रे उगाच, कारण आता भाऊंना आरती दाखवणं अशक्य आहे.
दादा काय झालंय?
काही नाही रे, जरा खोकला आला, तुम्ही सुरू करा.
दादा भाऊंना आरती दाखवली असती तर.
वसंता, मी म्हणालो ना त्यांना कोविड वॉर्ड मध्ये आरती दाखवणं शक्य नाहीये म्हणून. इतक्यात मागून एक आवाज आला.
साहेब, मी नेऊ का तुमचा फोन?
मी मागे वळून पाहिलं तर पीपीई किट घातलेला एक माणूस होता. तुम्ही?
मी मनोमय, कोविड वॉर्डमध्ये वॉर्ड बॉय आहे. आत्ताच आलोय ड्युटीवर. तुम्ही चौदा नंबरच्या आजोबांचे रिलेटिव्ह ना?
हो, पण
मग द्या ना फोन, मी दाखवतो त्यांना आरती.
अरे पण डॉक्टर म्हणाले की म्हणजे.
मला काही म्हणणार नाही डॉक्टर, द्या तो फोन इकडे.
मी काही बोलायच्या आत मनोमय तो फोन घेऊन गेला देखील. इथे वसंतानं आरती सुरू केली. झांजा, घंटा आणि शंखनादात सुख करता दुःख हरता सुरू झालं.
मनोमयनं फोन भाऊंच्या छातीवर नळ्यांच्या आधारे उभा ठेवला होता. निरंजन आणि समईच्या प्रकाशात बाप्पा तेजपुंज दिसत होता. धुपाच्या धुरानं वातावरण मंगलमय झालं होतं. कोविड वॉर्डमध्ये आरती दुमदुमत होती. भाऊंचे डोळे थोडे किलकिले झाले. हातापायांची बोटं हलली. आरतीचे स्वर त्यांच्या कानात घुमू लागले. भाऊंनी सावकाश डोळे उघडले. समोर फोनमध्ये घरचा बाप्पा, ज्याची ते साठ वर्ष न चुकता भक्तिभावे पूजा करत, त्याला पाहून भाऊंचे डोळे भरून आले आणि आपसुकच हात जोडले गेले. पुढच्या सर्व आरत्या भाऊ मनातल्या मनात म्हणत बाप्पाला आपल्या अश्रूंनी न्हाऊ घालत होते. मी डॉक्टरांसमोर कन्सेंट फॉर्म सही करता करता डॉक्टरांना म्हणालो, तुमचा स्टाफ खरंच चांगला आहे हा. तो कोविड वॉर्डचा वॉर्डबॉय मनोमय आमच्या भाऊंना माझ्या फोनमधून आरती दाखवायला तयार होता. मी नाही म्हणत होतो, म्हणजे म्हणजे भाऊ आता नाही येत हे त्याला माहित नसावं.
काय नाव म्हणालात वॉर्ड बॉयचं?
मनोमय असं म्हणाला तो.
ह्या नावाचा कोणीच वॉर्ड बॉय नाहीये इथं कामाला.
अहो हे कसं शक्य आहे डॉक्टर? हा बघा ना, हाच फोन घेऊन गेला होता तो आत. मी माझा फोन डॉक्टरांसमोर ठेवला. इतक्यात कोविड वॉर्ड मधून एक ब्रदर धावत आला आणि म्हणाला,
सर, सर, चौदा नंबरचा पेशंट रिवाईव्ह झालाय.
हो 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 करतो करतो लगेच करतो. हा. मी लगेच त्याला व्हिडिओ कॉल लावला. दादा घरच्या गणपतीची मूर्ती पाहून गहिवरला. त्याने मनापासून नमस्कार केला आणि मी फोन बाजूला घेताना त्याला काहीतरी दिसलं तसा म्हणाला.
वसंता, मला मूर्ती परत एकदा दाखव रे.
मी त्याला परत मूर्ती दाखवली. त्याने नीट पाहून घेतलं आणि कॉल संपवला.
आता मात्र माझ्या पायातील त्राण जाऊन मी परत खाली बसलो. भाऊ दरवर्षी घराच्या बाप्पाला स्वतःच्या गळ्यातील गोफ घालत आणि उत्तर पूजेनंतर परत तो स्वतःच्या गळ्यात घालत असत.
मला गळ्यामध्ये भाऊंचा गोब घालून घरच्या मखरात बसलेला मनोमय दिसला होता. मी हात जोडले आणि ढसा ढसा रडायला लागलो. तिकडे आयसीयू मध्ये भाऊंची ऑक्सिजन लेवल नव्याण्णव होऊन त्यांचा व्हेंटिलेटर काढला होता.
तुम्हाला आजची ही कथा आवडली असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.